ફોન કરીને મોરામ ઘેમ દે કાલ બાલતા પરવા દિવસે કાલુ જાવી અરે

पेल ठाक काय खावाय बघणं पण खावायन तर खबर पडेल फुलूत माल तर आई पण डोळको काही करेक्गडाला मोडा ताज्याने भीव आहे नांग वापडे मांधाटी एकदा माल त्या बनत नाही आठेपाटे ते ठीक नाही काही नाही सापडी नाही पण तादे का मई खाई

અરે ઉઘરંડી કરો છો અરે દવરંડિયા કવરો અરે રાખવા લઉ પાઘા રાખવા ખાવાઈ કઈ કરો યુરીન તો ચાર મા ઘઉં રસ્તે ના લાગેલા ધરું ફેલા

तयार आमचं काम नाही मला अरे तू वाहता ना कोण कोण अशी वाहर आहे वाहर आहे वाहतो वाहर आहे हे साडे पचवतेर लागते चष्मे माझे भले चष्मे वा हो वालू फोन दे थोडं घेऊ कोल आता माझ्यावर टावर धरे धरे घर धरपत तू तर फोन कर काय खूपच दे भर कर हो काय बालूवर वर कर बालू कर ना लालू कोणी टावर ते नाही विश्वास आता बे कर लालू प तू फोन कर तू बर हॅलो हॅलो नहान धरी ह्या डवराने अरे मान सांग पैसे नसो मांगाय ते मग मा ठगाय हो लागणार पैसे मागायचं सा सांगाय सांगतात हा पैसे घेऊ ये या तुम्ही सरपत ते सरपत जे वार द्यायचा वार लागत अजून ते हा तुम्ही आवडत तसं करा ओ वलेंड हे नाही काय अरे फेला तर धरी वय असा बाबा तो बाबू तो तादय तादय तारे धरी नक्की फोन करणार माझ्यावर माणूस आता निघलो सांगेल त्याला जावच तो सांग माझ्या माणसं आता गोसाव पडेल कथा येते दादे हारिकल वापरे दादा हारिकल वापरे जाऊ तिथे फोन कधी कसा ते लावत काय अरे ताल धरी वय खबर माझे तू हे सांगे कसं ना आमदे तुझा तादे पडे ना आला मोठा माणूस कसं करू घेऊ पडी दादा पडीन तर मग मई तटे दपिन खडे कस एक तर पलाय ना काय नाही पहा मला लागेल माई हलकोच तू आता गजवा रूप घुजावत अस तू काही करे आता तुझेवर करत असेल अन ते मोबाईल कतपडनं सापडेल ना आता सापडेल पण आता तो आखो आपण सरपच वार शिपाडो वार आहे तू नेमत सांगा पडत पडे पडेल मै ताद ओढत तर घुपाल तो तुझं सांगवा पडे ना सोन्हा ना पण आता माणूस ढिगलो होतो कसं को ढिगलो होतो सरपत आहे शिपाळात व्हायर चालता शिपाळात सरपत ते आता डोब्या चारोज्यात तीन वागे डोब्या आणत आहे चार वागे मिल अच्छा बायल हवी ते आदेश बाहेर सांगू चाल डोगराम हो तू घरा जा जाऊन जाल ते मिल मग सांगितलं मग गोड करून

દુબઈ વાલો અરે કસના દુબઈ ચે પાર્ટી પચાસ સેવા કરે બાકી પૈસા હોય વાટક તમે સરપત કેટા સુખલેશભાઈ કોણ રહી હોય સરપતું કેમ જીવાદ જીવાત પણ કઈ કરે કરી અરે સુખલેશભાઈ લગાર પણ આંધો હોય તુ જા લગાર શાંતિ આપણી પતાવ શાંતિથી પણ આંધો વાલુક બસ ના તી છે પતાવો છો બરોબર હશે ના પતા પોલીસ સ્ટેશન જવું જ પડે સુશભાઈ પોલીસ સ્ટેશન માં જાઓ પણ આપણી ને પૈસા વાલી પલટી છે

સરપત તું રાડા અરે તું કામ ના કરો કામ કરો અરે આતા હા એ તું ફોક્યા ફોલીસ હાજર બાજુ છે માનુ દેખેલી કયા સરપ તું हाँ, हाँ तो आ, बोल साहेब बताए अपना तो काम बगड़ना तो खबर उठे हाँ अपना तो खबर उठे गोटुच करी है गोटुच करोगे नहीं तो तू समझ ना थे। है समझ ना, ना है ये बस अपने काम पता हूँ चल तो... ले आखों मेटर सिक्के ना सिक्के लग रहे सोच का ही सरपाज तो भाई बोल रहा है बस तो क्या है तू बस नहीं चल ले तो सांग कर रही है ना मुझे बेहद बस बेहद बस है काम मटवा है ताई काम मटवा है ताई ये तो इस बारी होने मांदे

हो, ते माझी हालत काय अरे तर तुझं टेसन जा बोटो मीस पण बायला माझ्या घरामध्ये काठ हो जबाबदारी कोण घेमचो तू घेमचो जबाबदारी जबाबदारी तू घेऊ रा डोबा दे ते करे डोबो करे तुझे पटावा नाही तर पटावा तर पैसे येते पलीन ते काय पटाव तू पैसे पाहिजे पालटी करू ने डवरा तू बी काय कर तू सरपत सरपत करू ने माझ्या तका घेऊ पण तू मागास अरे तू कुक्या बोल तू हो गच राही मयू बसनो, ने। तू बसनो ना बस सरपत तुम्ही दोघे मेटर पटावाथ भाई मयू भाय भाई ने सुे पटावन आपली मंगे पटावाचे आता पैसे काय करत पलीन तो माणूस माणूस दर काम होतो डब राहते तर काय बुधी ना फुदी अले तू सांगू काय मग कोल्हा पहिले अरे तू माझी आदर झेमत सगळं तुझ्या हाय तथशी जायचं पल तब बिडो मारू खाय